तारीख होती तेवीस जुलै दोन हजार पंचवीस, सुमारे संध्याकाळचा साडेसातचा टाइम होता. हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके हॉटेलमध्येच होते. हॉटेलमध्ये गर्दी देखील होती आणि त्याच वेळी बाहेरून एक चार चाकी गाडी आली. बाहेर टपरी असतेच्या त्याच्या बाजूला त्यांनी कार पार्क केली. त्यामधून पाच अज्ञात व्यक्ती उतरले. उतरलेले व्यक्ती हॉटेलमध्ये आले. हॉटेलमध्ये जेवण केलं. जेवण केल्यानंतर जेवण करून ते उठले. जेवण करून बाहेर गेले. बाहेर जाऊन ते गाडीमध्ये बसले. गाडीमध्ये जाऊन बसल्यानंतर ड्रायव्हरने गाडी चालू केली आणि गाडी चालू केल्यानंतर त्यातल्या एका व्यक्तीने हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांना आवाज दिला आणि म्हणाले की आम्हाला आम्हाला सेल्फी पाहिजे, इकडे या. आणि असे म्हटल्यावर हॉटेल भाग्यश्रीचे मालक सेल्फी देण्यासाठी गाडीजवळ गेले. लोकांना सेल्फी देणे हे लागे नागेश मडकेंसाठी विशेष राहिलं नव्हतं, कारण खूप कमी दिवसात ते dhawar matan thali, कधी त्यांचे डायलॉग, तर कधी त्यांचे वेगळं फॉर्च्युनर विकत घेणं, कधी त्यांचे डायलॉग nad karti kay yaylach lagtay, तर कधी वाढदिवसाला घेतलेली फॉर्च्युनर कार, तर कधी दहा कापले, कधी पंधरा कापले असे टाकणारे व्हिडिओ, याच्यामुळे ते पूर्ण प्रचलित सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेले होते आणि अशाचमुळे त्यांनी सोशल मीडियावरती प्रचंड धुमाकूळ घातलेला होता. लोकांनी सेल्फी मागणे हे नागेश मडकेंसाठी विशेष नसल्याने ते सेल्फी माग सेल्फी देण्यासाठी त्यांच्याकडे गेले आणि इथूनच खरा गेम सुरू झाला. या व्हिडिओमध्ये आपण हे मॅटर नेमकं काय आहे, ते पाच अज्ञात व्यक्ती कोण होते, पुढे काय घडलं, त्यांनी काय केलं, याच विषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, मी रामेश्वर आणि तुम्ही बघताय mahitiwala. नागेश मडके यांच्या सांगण्यानुसार जसे ते सेल्फी देण्यासाठी त्या अज्ञात व्यक्तींजवळ गेले, तसेच त्यांच्यातील एका व्यक्तीने त्यांचं मुंडकं पकडलं आणि काचेत पकडून धरलं. ड्रायव्हरने गाडी सुसाट वेगाने धावायला सुरुवात केली, पळवायला सुरुवात केली आणि बाकीच्यांनी धक्क्याबुक्की मारून मारहाण सुरू करायला केली. काहींनी तो तोंडावर बुक्की मारले. एक म्हणाला रोज व्हिडिओ टाकतोय ते बंद कर. एक म्हणाला याला लय माज आला, याला ठोका. एक म्हणाला आज याचा मर्डरच करून टाकू. आणि असेच मारहाण करत काही धमक्या देत देत ते जवळपास पाच ते सहा किलोमीटर फरफटत घेऊन गेले आणि असेच फरफटत घेऊन जाऊन सिद्धेश्वराच्या वडगाव गावाजवळच्या पुलावरून त्यांना फेकून दिले. पुलावरून पडल्याने खूप मार लागला, बेशुद्ध होतो आणि बेशुद्ध होऊनच जवळपासचे लोक आले. जवळपासचे लोक आल्यानंतर त्यांच्याशी संपर्क साधून त्यांनी त्यांचा मुलगा आणि जावई यांच्याशी संपर्क साधला असं त्यांनी सांगितलं. मुलगा आल्यानंतर ते पहिले हॉटेलला पोहोचले. हॉटेलला पोहोचल्यानंतर पुन्हा ते शासकीय रुग्णालयात दाखल झाले. त्यांनी त्यांच्यावर उपचार केला आणि हे सर्व प्रकार झाल्यानंतर हा सका सर्व प्रकाराची तक्रार त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन केली.
याच मॅटरचा तपास आता पोलीस करत आहेत आणि सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रकारच्या भावना, वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया उमटत आहेत. कुणी म्हणत आहे गरीब मुलगा आहे, तळागाळातून मुलगा आलेला आहे, तळागाळातून येऊन वरती गेलाय, अशा प्रकारच्या सहानुभूतीच्या भावना कुणी प्रति कुणी प्रकट करत आहे. कुणी म्हणत आहे गरीब माणूस पुढे गेलेला खपत नाही, तर कुणी म्हणतंय त्यांनी फेमस होण्यासाठी स्टंट केलाय, तर कुणी म्हणतंय त्यांनी स्टंट केला म्हणताय. आणि हे जर पोलीस तपासात उघड झालं, याची प्रतिक्रिया काय असेल, याचा काय परिणाम होतील, याची पूर्ण जाणीव नागेश मडकेला आहे, तर तो असं करूच शकत नाही. आणि अशातच कुणीतरी म्हणतंय की त्याला बंदुकीचा लायसन काढायचं होतं म्हणूनच त्यांनी हा सगळा प्रकार केला. आता खरं काय आहे याचा तपास पोलीस तर लावतीलच, पण याविषयी तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माहितीवालाला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. जय हिंद, जय.